माझी आणि वसंतरावजीची निवडणूक एकमेकाच्या विरोधात झाली. तसा आमचे संबंध सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांची तब्येत बरोबर नव्हती, परंतु ते एवढ्या लवकर जातील असंही कोणालाही वाटलं नाही. मी स्वतः एक दिवस आधी भेटून आलो, प्रकृतीमध्ये सुधारणा होते आणि दुर्दैवानं ते गेले. आता ही प्रक्रिया आहे की एखादी जागा अशा घटनेमुळे जर रिक्त झाली तर तिथे पोटनिवडणूक घेणं. विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक एकत्रित लागण्याची दाट शक्यता आहे. लोहा कंधारच्या मंडळीला असं वाटतं की मी लोह्यामधनं उभं राहिलं पाहिजे आणि बाकी जिल्ह्यामधल्या मंडळींना असं वाटतं की मी परत लोकसभा लढली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मी लहानाचा मोठा झालो लोहा कंधार तालुक्यात, जनतेनं इथल्या घडवलं मला. आणि मी नांदेडला जेव्हा उभा राहिलो तेव्हा अशोकरावजींच्या विरोधामध्ये तिथली लोकसभा मी जिंकली. म्हणजे नांदेडकरांनी देखील माझ्यावर प्रेम केलं. काल झालेल्या निवडणुकीत वसंतरावजीच्या विरोधात माझा पराभव झाला. हार जीत हा निवडणुकीचे दोन भाग आहेत. आता वसंतरावजीच्या जाण्यामुळे जी निवडणूक लागते तर तिथल्या मंडळींना असं वाटते की मी परत लोकसभा लढली पाहिजे, लोकसभेमध्ये गेलं पाहिजे. माझ्या हातामध्ये लोकसभाही लढायचं नाही, माझ्या हातात विधानसभाही लढायची नाही. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो निर्णय मान्य करून मी त्या ठिकाणी लढवणार आहे. माझा आग्रह आहे की मला लोहा कंधारमध्ये दिलं पाहिजे, पण शेवटी नेतृत्वाच्या शब्दाच्या बाहेर जाता येत नाही. कार्यकर्ता म्हणून ते मला करावं. <laughs> मी असं कुठेही बोललो नाही, मी कुठेही व्यक्त केलं नाही. माझा सध्या कुठलाच विचार भारतीय जनता पक्ष सोडायचा नाही. भारतीय जनता पक्षामध्ये माझा सन्मान झाला आहे. पण काही लोकांना असं वाटते की हे आले की ते जातील, ते आले की ते जातील. ते काही जुना मैत्रीचा खेळ आहे, त्याच्यातून लोक त्याचा अंदाज करतात. परंतु मी आज भारतीय जनता पक्षात आहे. भारतीय जनता पक्ष सांगेल ती निवडणूक लढवायला तयार आहे. विषय असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि लोहा कंधार तालुक्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आले, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. काही ठिकाणी तर नदी काठची जी गावं आहे म्हणजे जमिनी आहे त्या खरडून देखील गेल्या.
मी परवाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की पाऊस थांबल्याबरोबर लगेच पंचनामे होते. माझं निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांना दिलेलं आहे की तातडीनं पंचनामे करून सरसकट पंचनामे आणि सरसकट मदत अशा पद्धतीची भूमिका सरकारने घ्यावी. आणि मला असं वाटतं की पाऊस थांबल्याच्या नंतर आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना आल्या, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पण जाहीर केलं आहे की पाऊस कमी झाल्याच्या नंतर आपण पंचनामे करू. शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही शंभर टक्के भूमिका आहे आणि त्याचा पाठपुरावा मी निश्चितपणानं करणार.